विल्होळी येथील महामार्गाला लागून असलेल्या जैन मंदिर परिसरातील टेकडी भागात सूरज उर्फ पप्पू काशीनाथ घोरपडे, राहणार कामगारनगर, सातपूर या व्यक्तीचा धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आल्याचा प्रकार मंगळवारी उघडकीस आला. या प्रकरणी नाशिक तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून ग्रामीण पोलीस हल्लेखोरांचा शोध घेत असताना युनिट क्रमांक 1 अंमलदार नितीन जगताप यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित पोलिसांच्या हाती लागला. संशयित शशिकांत गांगुडे याने आपल्या साथीदारांच्या मदतीने ही हत्या केली असून तो काचुर्ली गावात असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. पथकाने त्र्यंबक तालुक्यातील काचुर्ली तळेगाव गाठून बुद्धविहार परिसरात संशयिताच्या मुसक्या आवळल्या. त्याने अन्य साथीदारांच्या मदतीने ही हत्या केल्याची कबुली दिली असून त्यास तालुका पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.